दादा, काय सांगाल, प्रभाग नंबर 9 मध्ये आज प्रचाराची रॅलीचा शुभारंभ करणार आपण?
दोन्ही उमेदवार रजिया आणि अमोल दोन्ही उमेदवार लोकपरिचित आहेत. रजियाचे वडील मेहबूबभाई हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि अमोल गेले 5-10 वर्ष झालं लोकांच्यामध्ये लोकांच्या सुखदुःखात सामील आहेत. संपूर्ण या वॉर्डाने मिळून दोघांची उमेदवारी द्या म्हणून राष्ट्रवादीकडे शिफारस केली होती आणि सुदैवाने या दोघांना उमेदवारी मिळालेली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये मेहबूबभाई अल्पशा मताने पराभूत झाले होते, म्हणजे 30-32 मताने पराभूत झाले होते. तेवढ्याच फरकाच्या आसपास अमोल यांचा पराभव झाला होता. दोघांच्या प्रती लोकांच्या मध्ये प्रचंड सहानुभूती आहे आणि सातत्याने पराभूत होऊन सुद्धा लोकांच्या सेवेशी त्यांनी कधी तडजोड केली नाही. आणि आज मी या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो की होणाऱ्या मतदानामध्ये 70% पेक्षा जास्त मतदान घेऊन हे दोन्ही उमेदवार विजयी होणार आहेत.
दादा, फलटण नगरपालिकेसाठी आपल्या वतीनं सर्वाधिक तरुण दोन उमेदवार दिले गेलेत, एक म्हणजे 9 मध्ये आणि दुसरं म्हणजे 8 नंबरमध्ये. काय सांगाल त्याबद्दल?
या ठिकाणी रजिया ह्या 21 वर्षाच्या उमेदवार आहेत. दुसरी म्हणजे अनुप शाह यांची मुलगी ती 21 वर्षाची आहे. माझ्या दोन्ही मुली या ठिकाणी 21 वर्षाच्या सर्वात तरुण उमेदवार या फलटण शहरामध्ये दिलेले आहेत. ती आणि दोघींकडून लोकांच्या चांगल्या अपेक्षा आहेत. दोघेही एज्युकेटेड आहेत आणि चांगल्या प्रकारे नगरपालिकेमध्ये त्यांचं कर्तृत्व सिद्ध करतील.